ओम शांती. अठरा जानेवारी एकोणावीसशे सत्त्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, आपल्या सूरतने बापाची सीरत प्रत्यक्ष करा, तेव्हाच प्रत्यक्षतेचा नगारा वाजेल. आज बाप दादा दोन सभा पाहत आहेत. बाबा म्हणतात, साकार रूपातील सभा तर माझ्यासमोर आहेच, पण अव्यक्त रूपातील सभाही बाबांना दिसत आहे. बाबा म्हणतात, जसे मुलं इथे ब्रह्मा बाबांचे कर्तव्य आणि गुणांची आठवण करतात, तसेच ब्रह्मा बाबाही मुलांच्या विशेषतांचे आणि सेवेचे गुणगान करतात. बाबा मुलांकडूनही अपेक्षा ठेवतात की प्रत्येक मुलाने आपल्या मूर्तीद्वारा बापाची सीरत दाखवली पाहिजे. सगळ्यांच्या तोंडून आवाज आला पाहिजे, हमारा बाबा आ गया. ब्रह्माकुमारींचा बाप नाही, माझा बाप. आतापर्यंत लोक म्हणतात तुमचा बाबा, पण अंताच्या वेळेस लोकांना जाणीव होईल की ब्रह्माकुमारीचा बाप नाही तर माझा बाप आहे. लोक अजून विद्यालयाची, विद्यालयाच्या कार्याची, ज्ञानाची महिमा करतात आणि हेही म्हणतात की यांच्यासारखे कोणी करू शकत नाही, आपल्याच्याने काही होत नाही, आपण काही करू शकत नाही असंही म्हणतात. हे खूप कठीण आहे, ते तुम्हीच करू शकता. विश्वासही दाखवतात की ब्रह्माकुमारीचे लोक आहे म्हणजे बिनधास्त आहे. एका ठिकाणी तर ट्रेनमध्ये घाईघाईने एक माणूस चढला आणि तिथे सगळ्या माता बसलेल्या होत्या मधुबनला जाणाऱ्या. त्यांना पाहताच त्यांना इतकं हायसं वाटलं. तो म्हणे, माझी बायको एकटी जाणार आहे आणि सोबतीला सगळे तुम्ही आहेत, आता मला काहीच काळजी नाही. म्हणजे इतके बिनधास्त होतात लोक. दुकानही दुकानातही शिवबाबाचा फोटो असला की म्हणतात, अरे हा शिवबाबाचं दुकान आहे, आणि विश्वास करतात.
पण म्हणतात ब्रह्माकुमारीचा बाबा आहे, माझा बाबा असं म्हणत नाही. तुमचं तुमचंच करतात. पण जेव्हा लोकांना जाणीव होईल की माझा बाप आहे, तेव्हा बापाची प्रत्यक्षता होईल. लोकांना ही पण जाणीव आहे की यांच्या पाठीशी कोणी शक्ती आहे. पण शक्ती म्हणजे काय, बाप दादा आहे हे जाणीव नाही. आणि आपल्यालाही वरसा घ्यायचा आहे हे अजून स्पष्ट झाले नाही. लोकांमध्ये मदत करण्याची प्रेरणा येत आहे, म्हणजे एक पाऊल उचलले आहे, पण दुसरे पाऊल स्वतः वरसा घ्यायचा आहे हे समजत नाही. बरेच लोक म्हणतात समजते पण उमजत नाही. बापदादा सर्व मुलांना वरसा द्यायला आले आहे, मग तो मुक्तीचा असो की जीवनमुक्तीचा असो, वरसा नक्कीच मिळेल, कारण बाबा बेहदचा मालिक आहे. जरी योगबळाने जन्मोजन्मीचे पाप संपू शकले नाही तरी बाबा मुलांना कोणता तरी वरसा देणारच आहे. इतकं जरी जाणलं की बाबा आले आहेत तर काही ना काही वरसा अधिकाराच्या रूपाने मिळेलच. बाबा म्हणतात जर मुलं मास्टर रहमदिल, मास्टर दयाळू, मर्सीफुल बनले तर दुसऱ्यांवर रहम केल्याने स्वतःवरही रहम होऊन जाते. ब्रह्मा बाबा पण वतनमध्ये मुलांचे आव्हान करत आहेत. बाबा म्हणतात मुलांच्या व्हायब्रेशनने, वृत्तीने, शुभ भावनेने दुसऱ्याचीही माया सहज पळून जाईल. बाबा मुलांचे खेळ पाहतात, कधी जिंकतात तर कधी निराश होतात, कधी बाबाच्या लवमध्ये मगन होतात. असे खेळ बाबा पाहतात. कोणी तर घाबरूनही जातात, नाराज होतात. आजचा दिवस म्हणजे अठरा जानेवारी स्मृती दिवस, म्हणजेच समर्थी दिवस आहे. त्यासाठी मुलांना तीन प्रमाणपत्र घ्यायचे आहे. स्वतःशी संतुष्ट, दुसरं बाप दादांशी संतुष्ट आणि तिसरे प्रमाणपत्र ब्राह्मण परिवाराच्या संबंध संपर्कामध्ये येणाऱ्यांकडून संतुष्टतेचे प्रमाणपत्र. हे तीनही प्रमाणपत्र घ्यायचे आहेत. तीन प्रमाणपत्र, जशी डिग्री असते तीन वर्षाची, तसे तीन प्रमाणपत्र घेतले की अभ्यास पूर्ण होईल. या ब्राह्मण जीवनात जितक्या ब्राह्मणांकडून मुलांना स्नेह मिळेल, सन्मान मिळेल, मनाने संतुष्ट असतील, तितकेच द्वापर युगापासून पूज्य बनतील. पूर्ण कल्पाची प्रारब्ध आत्ताच बनवायची आहे. जीवनमुक्त स्थितीवाल्यांचा प्रभाव जीवन बंधनात राहणाऱ्या आत्म्यांचे बंधन समाप्त करतील. सगळ्यात मोठे, सगळ्यात पहिले बंधन आहे देहभानाचे बंधन. देहच नाही तर दुसरे बंधन आपोआपच खतम होते. मी टीचर आहे, मी स्टुडंट आहे, मी डॉक्टर आहे, मी वकील आहे, असे स्वतःला समजण्यापेक्षा हे समजा की मी श्रेष्ठ आत्मा वरून आलेली आहे, परमधाममधून आलेली आहे. या पुराण्या दुनियेत पुराण्या शरीरात सेवेसाठी आलेली आहे. अवतरित आत्मा आहे. अवतरित आत्म्याचं काम काय असते? आत्मा वरून येते, कार्य करते आणि निघून जाते. मी आत्मा आहे. हा पाठ पक्का करायचा आहे. रोज स्मृतीमध्ये आणा की मी अवतरित आत्मा आहे. कोणती आत्मा आहे? एक एक स्वमानाची यादी लक्षात आणा. मी शांत स्वरूप आत्मा आहे. मी प्रेम स्वरूप आत्मा आहे.
मी आनंद स्वरूप आत्मा आहे. एक एक स्मृती यायला पाहिजे. रोज रोज नवीन नवीन टायटल स्मृतीमध्ये आणायला पाहिजे. बिंदू बनून बिंदू बापासोबत पहिले घरी जायचे आहे. ओम शांती.